आम्हाला उपसमिती आहे त्यांना पाहिजे हा मालनी दिदीला की त्यांना पाहिजे असतो असं ते पहिलंच रडक रडगा नाही पण आम्ही त्यातून काय नाराज नाही दुःखी नाही चांगली गोष्ट आहे गोर गरीबो काम होणार असलं तर त्यांनाही महामंडळ ही आपलं काय उपसमिती गठीत केली असं म्हणणं नाही तुमचं म्हणणं आहे गठीत केले चांगली गोष्ट आहे हरकत नाही आमचं काय म्हणणं नाही पण मी माझ्या समाजाला आरक्षण मिळून देण्यास सक्षम आहे कुणी कितीही उपसमित्या काय केल्या कोणी कितीही टोळ्या माझ्या अंगावर काय पाठवल्या हो कोणी राजकारणाचे तिकडच्या राजकारणी लोकांचे शब्द ऐकून इकडं आमचा मराठवाड्याचा काढलेला जी आर मराठ्या तो काढलेला जी आर कुणबीच्या बाबतचा किती कोणी अफोग आहे हो का सोडल्यानं काय केलं तरी माझ्या गरीबाला आरक्षण मी देणार देतोय हे माझ्या गरीब मराठ्यांना पटलेलं आहे त्यामुळे आम्ही कोणी काही टेन्शन घेत नाही आणि ओबीसीत मराठ्यांना मीच घालणार आणि मराठवाड्यातल्या मराठ्यांना आरक्षण मीच देणार त्याच्याशिवाय मी आणि माझा समाज माग हटत नाही त्यामुळे कोणी किती काय झालं तरी आम्हाला काही फरक पडत नाही त्याचा आणि माझं याला जोडून म्हणणं आहे ओबीसी समाजाला जसं तुम्ही उपसमिती गठीत केली आणखीन एक के काम करणार राव तुम्ही या राज्यातल्या सगळ्या चौदा साडे चौदा कोटी जनतेचे तुम्ही मालक दलित मुस्लिमांसाठी सुद्धा उपसमिती करा ना एक उपसमिती त्यांच्यासाठी करा एक उपसमिती शेतकऱ्यासाठी करा सेपरेट दोन करा त्या आदिवासींसाठी एक करा उपसमिती आणि मायक्रो ओबीसी साठी एक करा कारण ओबीसीची उपसमिती मायक्रो ओबीसीच्या काही कामाला येणार नाही हो थो ना गरीबाचं थोडं कल्याण मग करायचंच ना केलते करा जसे तुम्ही महामंडळ केले ते माग तसे त्या आपण उपसमित्या करा उपसमिती गेल्या वेळेस तर उपसमितीला छगन भुजबळ अध्यक्ष होते आता त्याच्यासाठी बावनपुळेला करण्यात आले कुठेतरी छगन भुजबळाचे पंख काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत चर्चा त्यांच्या नाराजी नाही नाही ते भुजबळ म्हणजे काय ते कुठलं गेलं एखादा पक्ष किंवा राजकीय असतो संपवणारा पक्षाचं तो संपवणारा माणूस कार्यकर्त्यांचं अस्तित्व संपर्क त्यामुळे ते बावनकुळे साहेब चांगले वाटले असते त्यांना आणि आपल्या मला काय करायचं कोणाला केलं तरी तो ना ते। ते तो माझा विषय नाही माझा विषय आरक्षण मी त्याच्यात तुटून पडलेलो आहे मी कसलाही मुलाचा करत नाही कुणी किती आमचा संभ्रम निर्माण केला तरी माझा समाज कोणावर विश्वास ठेवत नाही मी पण कोणावर ठेवत नाही कारण माझ्या समाजाला माहिती आहे हे जे आत्ता बोंबलते जे संभ्रम निर्माण करते जे आर बद्दल याच्याबद्दल हे आधी कुठं झोपले होते आधी काय येत नाहीत बैठकाला बोलावल्यावर येत नाहीत मुंबईत बोलावल्यावर येत नाहीत हे कुठं कशातच नसत हे फक्त टीव्हीवर असते फक्त टीव्ही उठलं की टीव्ही आहे उठल की टीव्ही एवढं रुच असते ते बाकी काही नाही मला बोलायचे नव्हते हे अभ्यासक खरच बोलायचे पण नव्हते मराठा समाजाची इच्छा नसती यांना बोलवायची हा भज्ञ मग म्हणजे मुंबईतले काही बांधव म्हणले नाही नाही आपण विश्वासात घेतलं पाहिजे सगळ्या म्हणलं की आपलं काय पोटात काही नसतं हे हे असे करते आणि संभ्रम निर्माण करते संभ्रम निर्माण मराठा समाजात होणार नाही होत बी नाही कारण मी जितकं त्यांच्या लेकरांसाठी देतोय लढतोय झगडतोय इतकं कोणी झगडणार नाही बोंबलं नाही आता बोंबल ते तर पण मी मराठवाड्यातला सगळा मराठा आरक्षणात घालणार आणि थोड्या दिवसात मराठ्यांना हे दिसणार त्यामुळे मराठ्यांनी संभ्रम निर्माण करून घेऊ नका ही माझी सगळ्यांना विनंती आणि याला जोडून याला जोडून एकच हे पश्चिम महाराष्ट्रातलं असणार सातारा याजिटियर याच्या सुद्धा हायकाई करता कामा नाही सरकारनं जर हे थोड्या दिवसात म्हणतो मी महिने फिने नाही जर हे झालं नाही तर तुम्हाला मी पुन्हा रस्त्यावर फिरणं बंद करी पाटील संजय राऊत आला की मराठवाड्यातला सगळं मराठा आरक्षणात था, घातल्याशिवाय थांबणार आहे स्वस्त बसणार म्हणजे मग तुम्ही परवाजी मुंबईत उपोषण केलं त्यामुळे हा सगळा मराठा समाज आरक्षण केलेला नाही गेला ना ह्या संभ्रमावर बोललो मी संभ्रमावर बोललो मी हे काय संभ्रम करते जे आता छेन तामका आमका छेन तामका छेन हेच आधी पाच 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 बारा पाया पडत तिथं म्हणे देव भेटला लय भारी काम केलं मुंबईच्या व्यासपीठावर आणि हिल्ल बाहेर झालं तेच आता संभ्रम म्हणून म्हणलं मी गेलाच मराठाच गेला मराठवाड्यातला गेला आणि पश्चिम महाराष्ट्राला गेला थोडे दिवस दमदारा फक्त गॅजेट लागू केलं अंबल गॅजेट कायच मराठवाड्यात लागू कोणी केलं सरकारने बर ते काय मी काय मग अगदी जे आर ही घेऊन आलो का ड्राफ्ट लिखी आर काढला आता त्याची प्रक्रिया दना सुरु दना आहे दना अंबलबाजून झाली आई उदाहरण सांगू तुम्हाला तुम्हाला कळण्यापेक्षा माया मराठ्याला काय असत जमीन आहे पण नावावर नाही गॅजेट हे पण नावावर नाही एक आडी ओळ सुद्धा न उथिर्या पडला आणि ओळ सुद्धा पश्चिम महाराष्ट्र बद्दल सुद्धा बोलतो हातारा संस्थांच्या सुद्धा काही माहित नव्हतं कोणाला गॅजेटर आम्ही ते उकरून आणलं हैदराबाद ओळ नव्हती आज मराठवाड्यात कसं झालंय आता रस्ट्री झाली फेर होणारच पहिली ओळ पण नव्हती गॅजेट इयर लागू केलं रस्ट्री झाली म्हणजे जे आर ने घाला अंमलबाजीवणी राहिली दना जण होईल ना प्रोसिजर सुरू पण देणार मी आहे ना चुकलं हो तर लढन ना पुन्हा ते हे संभ्रम फक्त ठेवणार पाटील आंदोलनाच्या संदर्भात बोलताना संजय राऊत असं म्हणाले की आंदोलनाचा मुख्य हो उद्देश आरक्षण नव्हता तर फडणवीस यांना फिरणं हा होता म्हणजे शिंदेनी तुमच्या खाण्यावर बंदूक ठेवून म्हणजे उपमुख्यमंत्री हो। शिंदेनी तुमच्या खाण्यावर बंदूक ठेवून हे सगळं केलंय आंदोलन घटव आणलंय असं त्यांचं म्हणणं आहे शिंदेच बिचारा माणूस तसं कधीच करू शकत नाही आणि राऊत साहेबांना माहीत असल की म्हणले असते त्यांचे राजकीय काही टोले असते कारण काय राऊत साहेब चांगले नाहीत असं म्हणत नाही मी परंतु ते असं खरं असल्याने मी लगेच खरं म्हणलो आणि आम्हाला आरक्षण नव्हतं पाहिजे आणि काय म्हणले कुठं सर आरक्षण नव्हतं पाहिजे मुंबईत काय करायचं होतं फडणवीस हा फक्त फडणवीस गेलाच होतो आम्ही मग आता मुंबईत आम्हाला काय म्हणले होते पाठवून देणार नाही उभार होऊन देणार नाही मराठी कशी मुंबईत येतो बघू एक दिवस परवानगी मग त्या राजा राज आम्हाला जर तसं करायचं की तुम्ही काय म्हणलो तुम्हाला मी मराठ्याचाच फक्त थडक्यात मी नोकरी मराठ्याचाच पोरग आहे मी ना त्या राष्ट्रवादी दोन्हीला ना दोन्ही काँग्रेसला ना दोन्ही शिवसेनेला ना दोन्ही भाजपला मी कोणालाच काही मोजित नाही कवाच आपलं आहे ते रोख टोक माझा समाज माझ्या पाठीशी आणि मी समाजाबरोबर आहे आणि मी रिझल्ट देतो समाजाला यावेळेस शब्द दिलता मुंबईत जाणार गेलो मी जर मुंबईत गेलो नसतो तर माझ्या एकट्यामुळं स्वाभिमान दुखला असत जातीचा खाली बघावं लागला असत माझ्यामुळं दुसरं सांगितलं तर होत यावेळेस जे आर जा मी मी हळूहळू करतोय ते शिंदेचं ऐकून किंवा एकनाथ शिंदे साहेबांचं ऐकून किंवा कोणाचं ऐकून करायचं असतं मग आम्हाला आरक्षण नव्हतं पाहिजे आणि फडणवीसला घेरायचं होतं तर गेले गेल्याच वर्षावर सुरू केलं असतं जाऊन त्याला काय आरक्षण गेलं खड्ड्यात म्हणलं असतं मला आरक्षणच पाहिजे मी हे दोन वर्ष झालं सिद्ध करून दिलंय मला राजकारण नाही पाहिजे बदनाम करतात असं आर होतो आता ते कोणत्या उद्देशान म्हणले मला म्हणले की त्यांना काय टोला आणलं मी बाईटच नाही बघितली परत होईज महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहत सोबत शेअर करा सबस्क्राईब करा आणि प्रेस करा